आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत डायल 108 ही रुग्णवाहिका सेवा अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या सेवेने राज्यातील नागरिकांची आरोग्य सेवा करीत तब्बल 11 वर्ष पूर्ण केली आहेत. या 11 वर्षाच्या कालावधीत 108 रुग्णवाहिकेची सेवा रुग्णांना जीवनदान देणारी ठरली आहे. अशा या संजीवनी देणाऱ्या रुग्णवाहिका सेवेने सांगली जिल्ह्यात आत्तापर्यंत जवळपास 3 लाख रुग्णांचे जीव वाचवले आहेत. कुणी आजारी असेल, अपघात झाला असेल, ग्रामीण भागातील प्रसूती महिलांना गरज असेल किंवा वैद्यकीय सेवेची मदत असेल तर 108 रुग्णवाहिका सेवेसाठी तत्पर असते. आपत्कालीन आरोग्य सेवांसाठी 108 हा विनामूल्य दूरध्वनी क्रमांक आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि भारत विकास ग्रुपच्या PVG India यांच्या संयुक्त विद्यमाने ही सेवा अव्याहतपणे राज्यात ठिकठिकाणी चालवण्यात येत आहे. Maharashtra emergency medical services MEMS या प्रकल्पाअंतर्गत 26 जानेवारी 2014 रोजी महाराष्ट्रात डायल 108 या रुग्णवाहिकेची सेवा सुरू झाली. राज्यात सध्या 937 रुग्णवाहिका तर सांगली जिल्ह्यात 24 रुग्णवाहिका आहेत. यामध्ये 6 रुग्णवाहिका ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट असणाऱ्या आहेत. तसेच सर्व रुग्णवाहिकेत पल्स ऑक्सिमीटर, मेडिकल ऑक्सिजन यंत्रणा सज्ज आहे. ही देशातील अविरत 24 तास डॉक्टर आणि अत्यावश्यक वैद्यकीय सुविधेसह असणारी एकमेव यंत्रणा आहे. 108 रुग्णवाहिका आता मोबाईल ॲपद्वारे देखील उपलब्ध आहे, ज्यामुळे पत्ता सांगण्याची गरज नाही. सांगली जिल्ह्यात या रुग्णवाहिकेमुळे रुग्णांना आणि अपघातग्रस्तांना मोठा फायदा झाला आहे. तसेच ग्रामीण भागात प्रसूती महिलांना सुद्धा याचा फायदा झाला आहे. अनेक गर्भवती महिलांची या 108 रुग्णवाहिकेत प्रसूती झाली आहे. त्यांना या ठिकाणी रुग्णवाहिकेत चांगल्या सुविधा मिळाल्या आहेत. सांगली जिल्ह्यात सांगली जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटोळे, उपजिल्हा व्यवस्थापक विशाल शिंदे, उपजिल्हा व्यवस्थापक संतोष गायकवाड, उपजिल्हा व्यवस्थापक अजित सूर्यवंशी, इलेक्ट्रिशियन संतोष देसाई, मेकॅनिक नितीन लोखंडे यांची टीम अविरतपणे 108 रुग्णवाहिकेच्या माध्यमातून सेवा देत आहे.
माझं नाव डॉक्टर कौस्तुभ घाटोळे, सांगली जिल्हा व्यवस्थापक 108 रुग्णवाहिका सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 24 रुग्णवाहिका 108च्या अवेलेबल आहेत. पूर्ण महाराष्ट्रात हे 937 ॲम्ब्युलन्स आहेत. 108 रुग्णवाहिका ही पूर्णपणे मोफत असून सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या 24 ॲम्ब्युलन्सपैकी 5 ॲम्ब्युलन्स हे ॲडव्हान्स लाईफ सपोर्टचे आहेत आणि 19 ॲम्ब्युलन्स ह्या बेसिक लाईफ सपोर्टच्या आहेत. ॲडव्हान्स लाईफ सपोर्टमध्ये व्हेंटिलेटर, मॉनिटर, परत शॉक द्यायची मशीन, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम मोठ्या प्रमाणामध्ये आणि व्यवस्थितपणे उपलब्ध आहेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 50 डॉक्टर काम करत असून 72 पायलट काम करत आहेत. ही ॲम्ब्युलन्स सेवा ही पूर्ण अहोरात्र मोफत आहे. महाराष्ट्र शासन व BVG यांच्या संयुक्त विद्यमानाने 2010 साली, 2010-14 साली ही ॲम्ब्युलन्स सर्व्हिस महाराष्ट्रामध्ये चालू केली होती. महाराष्ट्रामध्ये जी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस अवेलेबल आहे, महाराष्ट्र ही एकमेव राज्य असं आहे पूर्ण देशात की ज्याच्यामध्ये शासनाच्या ॲम्ब्युलन्समध्ये 24 तास मोफत, 24 तास हे प्रशिक्षित डॉक्टर अवेलेबल आहेत.
आजपर्यंत आपण सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 3,01,000पेक्षाही जास्त रुग्णवाहिकांना रुग्णांना आपण मोफत सेवा प्रदान केलेली आहे. त्यामध्ये सर्पदंश असेल, ॲक्सिडेंट असतील, मास कॅज्युअलिटी पेशंट असतील, त्यानंतर हृदय झटके पेशंट असतील, अशा अनेक प्रकारच्या रुग्णांना मोफत सर्व्हिस आपण दिलेली आहे. आजपर्यंत 1070पेक्षा जास्त डिलिव्हरी ह्या ॲम्ब्युलन्समध्ये फक्त सांगली जिल्ह्यात झालेल्या आहेत. आणि ही रुग्णवाहिकाची सेवा पूर्णपणे मोफत असून सर्वसामान्य माणसांनी याचा नक्की लाभ घेतला पाहिजे. आता आपण बघितलं तर ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतात मोठ्या प्रमाणामध्ये किंवा किरकोळ ॲक्सिडेंट होतात तर लोक मदत करायला समोर येत नाहीत. तर आपण एक ॲप लॉन्च केलेलं आहे ज्याचं नाव आहे गुड समॅरिटन ॲप. ह्या गुड समॅरिटन ॲप हे AI टेक्नॉलॉजीबरोबर संयुक्तपणे काम करतं. जर एखाद्या वेळेस तुम्ही जर तुमच्यासमोर ॲक्सिडेंट पाहिला तर त्या ठिकाणावरनं ॲपवरनं तुम्ही फक्त त्याचा फोटो काढून त्या ॲपमध्ये क्लिक करून टाकायचा आहे. जसं तुम्ही फोटो टाकाल त्या पद्धतीने AIच्या स्वरूपात ॲटोमॅटिक 30 ते 60 सेकंदामध्ये त्याचा एक व्हिडिओ तयार होतो, ज्याच्यामध्ये असं लक्षात येतं की ॲक्सिडेंट हा कोणत्या प्रकारचा आहे आणि ह्याच्यामध्ये किती पेशंट असू शकतात. त्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स तुम्हाला पाठवली जाते. एक गुड समॅरिटन जर एक ॲप आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही लॉग इन केलं असेल किंवा त्याच्यामध्ये तुम्ही साइन इन असाल तर तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं लीगल ॲक्शन होऊ शकत नाही. म्हणजे एखाद्या वेळेस जर अतिप्रसंगामध्ये जर गाडीची काच फोडली किंवा गाडीचं कोणतं नुकसान झालं पेशंटला वाचवण्यासाठी, तर त्यावेळेस काही लोक त्याच्यावरती केस करू शकतात की आमच्या गाडीचं असं नुकसान झालं. पण गुड समॅरिटन ॲपला जर तुम्ही साइन इन असाल आणि गुड समॅरिटन ॲपमधनं जर तुम्ही फोटो टाकलेला असेल तर तुमच्यावरती कोणतीही लीगल ॲक्शन होऊ शकत नाही. तर गुड समॅरिटन ॲप ही टोटली फ्री आहे आणि प्ले स्टोअरवर पण अवेलेबल आहे. तुम्ही कधी त्यामध्ये एक प्रोसेस आहे, ते लॉग इन करा आणि तुम्हाला कोणताही ॲक्सिडेंट दिसला किंवा कोणत्याही प्रकारची दुर्घटना दिसली तर तुम्ही त्याचा फक्त एक फोटो काढून त्याच्यावरती क्लिक टाकून द्या.